मी कुमारी वेदिका विशाल पाटील, समर्थ क्लासेस नवे पारगावची विद्यार्थिनी. सहवास सुटला म्हणून नाते सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. आज आपण सर्वजण निरोप निरोप समारंभासाठी जमलो आहोत. मी सर्वप्रथम माझ्या तिन्ही गुरुजनांचे आभार मानतो की मी नववीमध्ये असताना हा समर्थ क्लासेस नवे पारगावचा क्लास जॉईन केला. पहिल्यांदा तर माझा गणित हा विषय पूर्ण कच्चा होता. आर एस पाटील सर हे आम्हाला गणित विषयाला, सुजित पाटील सर हे आम्हाला सायन्स विषयाला आणि इंग्लिशला सूर्यवंशी सर आहेत. सूर्यवंशी सरांनी आम्हाला इंग्लिशचे पूर्ण, मला नेहमी न्यूज रिपोर्टची भीती वाटायची, तर सरांनी ते न्यूज रिपोर्टसुद्धा माझं पक्कं करून घेतलं. त्यानंतर सुजित पाटील सरांनी सायन्स विषय सोबत सरांचं एक नेहमी असायचं की जेव्हा पण शिकवायला सर सुरुवात करायचे ते पाच मिनटं आधी झालेला सिलेबस पूर्ण रिकॉल करायचे.
पूर्ण घेत आहेत का?
ते आम्हाला ते केल्याने आम्हाला फायदा काय व्हायचा, मागचं पूर्ण आठवायचं आणि मागचं आठवल्यामुळं पुढचं शिकायला सुद्धा सोपं जायचं. आणि R S Patil sir R S Patil सरांनी तर गणिताचे पूर्ण बेसिक कन्सेप्ट घेतले व प्रत्येक टॉपिकवर टेस्ट घेतल्याने आम्ही नेमकी कुठे चुकतोय आणि कुठे कमी पडतोय हे कळालं.
ओके, असं प्रत्येकाचा घेतो. एक मागं मागे थोडं.
त्याचबरोबर P D S P D S सारखी परीक्षा, M T S, N M M S यासारख्या परीक्षासुद्धा सरांनी आमच्या क्लासमध्ये राबवल्या. आणि मी सरांचं आणि माझ्या गुरुजनांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
फुलांचा आठवणींची गर्दी जणू क्षणामागे आता. अध्यक्ष महाशय, इथं जमलेल्या सर्व विद्यार्थी आणि प्रमुख पाहुणे, मी श्रावणी रावसू जाधव. मी आज आपण दहावी आज आपण येथे आपल्या निरोपा निरोप समारंभासाठी उभे आहोत आणि आज येथून जाताना खूप आपल्याला वाईट वाटत आहे की आपल्या दहावीचे वर्ष हे आपल्या वहीतले एक शेवटचं पान म्हणून आपण म्हणतो. आम्हाला मी याच वर्षी समर्थ क्लासेसमध्ये शिक्षण घ्यायला आले येथे. पारगाव शाखेमध्ये मी शिक्षण घेतले. दहा गेले दहा ते महिने दहा ते अकरा महिने मी शाखेमध्ये पारगाव शाखेमध्ये शिक्षण घेतले. आपल्या क्लासची सुरुवात दोन हजार अकरामध्ये झाली आणि प्रथमतः आपल्या क्लास प्रथमतः पारगाव पारगावमध्ये सुरू करण्यात आला. नंतर दोन हजार तेरामध्ये चावदे येथे, नंतर दोन हजार सोळामध्ये आंबक या ठिकाणी आपली शाखा सुरू करण्यात आली आणि याच वर्षी गुंजी येथे आपली शाखा नवीन चालू करण्यात आली. मला मार्गदर्शन करणारे सुजित पाटील सर, आदर्श पाटील सर आणि विशाल सूर्यवंशी सर यांचे मी खूप आभारी आहे, कारण त्यांनी मला खूप मार्गदर्शन केले आहे आणि माझा गणित विषय कच्चा होता आणि विज्ञानही, आणि ते ते आता मी जरा तरी त्या विषयामध्ये जरा तरी मा ते मा त्यांनी मार्गदर्शन केल्यामुळे मी सुधारले आहे. आणि
नाव सुजित पाटील. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देतो, त्याप्रमाणे या क्लासमधील प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला घडवले. Suryavanshi sir, Sujit Patil sir, Rishikesh Patil sir यांनी आम्हाला खूप छान प्रकारे शिकवलं. मॅथ्स आणि सायन्स हा विषय माझा कच्चा होता, त्यांच्यामुळे तो क क्लिअर झाला. त्यांचे मी खूप खूप आभार मानते.